राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये प्रवेश करणार का? छगन भुजबळ यांचं एकाच वाक्यात उत्तर. नेमकं फडणवीस यांच्या भेटीनंतर भुजबळ आक्रमक, काय म्हणाले सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून छगन भुजबळ हे भाजपच्या आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक करताना दिसत आहेत. त्यामुळे ते भाजपात प्रवेश करणार अशी चर्चा रंगली आहे. आता यावर छगन भुजबळांनी प्रतिक्रिया दिली आहे. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे नाराज झाले आहेत. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना स्थान मिळाले नाही, त्यामुळे त्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना असं सूचक वक्तव्य करत छगन भुजबळ यांनी केलं होतं. यामुळे छगन भुजबळ हे लवकरच मोठा निर्णय घेतील अशी चर्चा रंगली होती. त्यातच गेल्या काही दिवसांपासून छगन भुजबळ हे भाजपचे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करताना दिसत आहेत. त्यामुळे ते भाजपात प्रवेश करणार का अशी चर्चा आता रंगली आहे. यावर छगन भुजबळ यांनी एक स्पष्ट प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळ यांनी नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि यावेळी त्या दोघांमध्ये अर्धा तास चर्चा झाली. देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर ही भेट झाली आणि या भेटीनंतर आता त्यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. या पत्रकार परिषदेत छगन भुजबळांना पत्रकारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांबाबत भेटण्याबाबतचे कारण विचारले. यावर छगन भुजबळांनी सविस्तर भाष्य केलं. मी आणि समीर भुजबळ आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यांच्याबरोबर अनेक गोष्टींवर चर्चा झाली. सामाजिक राजकीय मुद्द्यांवर बोललो. काय काय घडलं, काय चालू आहे त्याबाबत चर्चा झाली. ते म्हणाले, हे आपण मान्यच करायला हवं की जो महाविजय मिळाला त्यामागे ओबीसीचं पाठबळ मोठ्या प्रमाणावर लाभलं, त्याचाही वाटा आहे आणि इतर गोष्टींचा देखील वाटा आहे. ओबीसींनी महायुतीला आशीर्वाद दिला त्याबद्दल त्यांचे आभार मानले पाहिजे. हे लक्षात घेऊन ओबीसींचं नुकसान होणार नाही याची काळजी मलाही खूप आहे. ओबीसींचं नुकसान फडणवीस होऊ देणार नाहीत, पण आता जे काही राज्यात सुरू आहे आठ दहा दिवसाचे आपण पुन्हा भेटू आणि एक चांगला मार्ग शोधू शोधू असं फडणवीस म्हणाले. तसेच मला विनंती आहे की ओबीसी नेत्यांना सांगा, मी साम साधक बाधक विचार करत आहे, हा निरोप ओबीसी आणि ओबीसींना पाठबळ देणाऱ्या घटकांना द्या असं फडणवीस बोलताना छगन भुजबळांनी सांगितलं आहे. त्यानंतर छगन भुजबळांना तुम्ही राष्ट्रवादी सोडून भाजपात प्रवेश करणार का असा देखील प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी एक वाक्यात उत्तर दिले, मला जे काही बोलायचं ते सर्व बोललं आहे, मी यावर अधिक काही बोलणार नाही असं छगन भुजबळांनी स्पष्ट केलं.
तर या घटनेसंदर्भात आपल्याला काय वाटतं मित्रांनो, खरंच छगन भुजबळ हे राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये प्रवेश करणार का? आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. कारण की जे काही बातम्या येत होत्या की छगन भुजबळ हे नाराज आहेत आणि त्यावरूनच ते आता राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार का हेच आपल्याला बघायचं आहे. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.